मोठी बातमी काँग्रेसच्या अध्यक्षा उत्तर मध्य मुंबईच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी खळबळजनक दावा केला आहे माझ्याही संपर्कात भाजपचे नेते आहेत बरेच नेते अजूनही आमच्याकडे येण्यासाठी इच्छुक आहेत आम्ही त्यांचं स्वागत करू असं वर्षा गायकवाड म्हणाले आहेत लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात चर्चा होते ती विधानसभा निवडणुकीची विधानसभा निवडणुकी आधी काही नेते काँग्रेसमध्ये येतील असा दावा वर्षा गायकवाड यांनी केला आहे वर्षा गायकवाड यांचं हे विधान सध्या चर्चेत आहे त्यामुळे आता येत्या काळात राज्याच्या राजकारणात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे खासदार झाल्यानंतर चौदा दिवसाच्या आमदारकीचा राजीनामा द्यायला लागतो पण भुमरे यांनी तसं केलेलं नाहीये संदीपान भुमरे यांनी राजीनामा दिला की नाही माहीत नाही पण ते खासदार झालेत त्यांना आता मंत्रीपद सोडावा लागेल हा नियम आहे आमदारकीचा राजीनामा द्यावा लागतो मंत्रीपदाचाही राजीनामा द्यावा लागतो पण जर त्यांनी तसं केलं नसेल तर मग छत्रपती संभाजीनगर मध्ये पुन्हा एकदा निवडणुका घ्या अशी आमची मागणी आहे यासाठी आम्ही या आवाज उठव विरोधक म्हणून आमचा आवाज आम्ही यापूर्वी उठवलेला आहे आता हे उठवत राहू असं वर्षा गायकवाड यांनी म्हटलं आहे